या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के अग्रिम आज जमा केल्याची माहिती नामदार कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. तो जिल्हा कोणता आहे तो आपण शेवटी पाहणार आहोत, पण त्याआधी मुंडे काय म्हणाले ते पाहूया. भारतीय विमा कंपनीकडून दोनशे एक्केचाळीस कोटी रुपये रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आल्याची माहिती मुंडे यांनी दिली. मध्य खरीप हंगामात पावसाने दीर्घकाळ खंड दिल्याने शेतकऱ्यांचे व विशेष करून सोयाबीन उत्पादकांचे जे नुकसान झाले त्याचे पंचनामे करून जिल्हा प्रशासनास विमा कंपनीला पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्याच्या सूचना काढायला लावल्या होत्या. मात्र विमा कंपनीने सरसकट विमा देण्यात हरकत घेत समितीकडे अपील केले होते. त्यानंतर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्यव्यापी बैठक घेऊन बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट विमा वाटपाचे आदेश देण्यात आले. आज बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट पंचवीस टक्के अग्रिम जमा करण्यात आल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. शेतकऱ्यांसाठी फार मोठी आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.